निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
घारगाव पोलीस ठाणे हद्दीत मागील वर्षी घडलेल्या लव जिहाद प्रकरणी आता मोठी अपडेट समोर येते. लव जिहादमधील अत्याचार पीडित मुलीच्या आईला धमकावण्याचा प्रकार आता समोर आलाय. केस मागे घे म्हणत अटक असलेल्या युसुफ चौगुलेच्या बहिणीचा फिर्यादीच्या आईलाच थेट धमकी. युसुफ चौगुले याच्या बहिणीसोबत धमकी देण्यासाठी गेलेले ते तीन तरुण कोण, उलटसुलट चर्चांना उधाण. जुलै 2024 मध्ये संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाणे हद्दीत लव जिहादची मोठी घटना घडली होती. यात लव जिहादमधील मुख्य म्होरक्या असलेल्या युसुफ चौगुले याला अटक करण्यात आली होती. युसुफ चौगुले हा आजही अटक असून त्याचा जामीन अर्ज उच्च न्यायालयानं फेटाळला आहे. आता युसुफ चौगुले हा सुप्रीम कोर्टात दाद मागण्याची शक्यता आहे. युसुफ चौगुले हा सध्या संगमनेर येथील उपकारागृहात आहे. युसुफ चौगुले याच्या माध्यमातून त्याच्या बहिणीनं फिर्यादी तरुणीच्या आईला धमकावल्याची बातमी समोर आली आहे. तशी तक्रार पारनेर तालुक्यातील सुपे पोलीस ठाण्यात 9/3/2025 रोजी दाखल करण्यात आली होती. सदर पीडित तरुणीच्या आईनं दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलं आहे की युसुफ चौगुले याचा उच्च न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळला आहे. युसुफ चौगुले याची बहीण हिना दादा चौगुले व युसुफ चौगुले याचे तीन साथीदारांनी केस मागे घे अशी धमकी दिल्याची खळबळजनक घटना आता समोर येते. हिना दादा चौगुले व तिच्यासोबत धमकी देणाऱ्या तीन अज्ञात इस्मांवर भारतीय न्यायसंहिता कलम 351 नुसार आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. युसुफ चौगुले हा गेल्या जुलै महिन्यांपासून अटक आहे. त्याला अद्याप जामीन मिळालेला नाही. तो जामीन मिळवण्यासाठी त्याच्या हस्तकांच्या मार्फत साक्षीदार फोडण्याचा व त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. या गुन्ह्यातील मुख्य दोन आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यांचा घारगाव पोलीस कसोशीनं शोध घेत आहेत. युसुफ चौगुलेच्या बहिणीसोबत असलेले ते तीन तरुण कोण याची उलटसुलट चर्चा आता सुरू आहे. युसुफ चौगुले याच्यावर गांजा तस्करीसोबत गुटखा तस्करीचे आरोप होत होते. हे साम्राज्य सांभाळणारे आता हे फिर्यादीला धमकावण्याचे उद्योग करीत आहेत का, असा प्रश्न देखील आता निर्माण होतो आहे. आता युसुफ चौगुले याच्या बहिणीने व त्याच्या हस्तकांनी पीडित तरुणीच्या आईला दिलेली धमकी यामुळे आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय देत आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता. Mobile number 8208423324.